बातमी बीडमधून आहे. वंजारी समाजाला एसटी प्रवर्गातून आरक्षण मिळावं या मागणीसाठी गेल्या अकरा दिवसांपासून अहिल्यानगर जिल्ह्यातल्या थाटेवडगाव इथे तीन वंजारी समाजाच्या तरुणांचं आमरण उपोषण सुरू आहे आणि त्या आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी बीड जिल्ह्यात विविध ठिकाणी Chakka Jam आंदोलन करण्यात येणार आहे. अहिल्यानगरात सुरू असलेल्या आंदोलनाला पाठिंबा म्हणून बीडमध्ये आज विविध ठिकाणी आंदोलन होणार आहे. एसटी प्रवर्गातील आरक्षणासाठी हे आंदोलन होईल. अधिक माहिती घेऊयात आमचे प्रतिनिधी आकाश सावंत यांच्याकडून. आकाश, काय अपडेट्स मिळतात या आरक्षणासंदर्भात आपल्याला?
दीपाली, इकडे पाहायला गेलं तर मराठा समाजापाठोपाठ बंजारी आणि बंजारी समाजानंतर आता Vanjari Samaj देखील एसटी प्रवर्गातून वंजारी समाजाला आरक्षण द्या या मागणीसाठी कुठेतरी आक्रमक होताना बघायला मिळत आहे. बीडच्या बीड जिल्ह्यातील विविध ठिकाणी आज जो आहे तो रस्ता रोको Chakka Jam आंदोलन करण्यात येणार आहे. काल जे आहे ते बाळासाहेब सानप जे जय भगवान महासंघाचे बाळासाहेब सानप यांनी पत्रकार परिषद घेऊन राज्यभरात ठिकठिकाणी आम्ही उद्या Chakka Jam आंदोलन म्हणजे आज Chakka Jam आंदोलन करणार आहोत अशी हाक दिली होती. आता ही हाक याकरता दिली होती की अहिल्यानगर येथील थाटेवडगाव येथे जे तीन तरुण आहेत वंजारी समाजाचे हे हैदराबाद गॅझेट लागू करून एसटी प्रवर्गातून वंजारी समाजाला आरक्षण द्यावं या मागणीसाठी उपोषण करत आहेत. या उपोषणाकडे जे राजकीय नेते असतील, लोकप्रतिनिधी असतील हे तिकडे फिरकले नाहीत. यांनीही या उपोषणाची दखल घ्यावी. तसेच या उपोषणाला पाठिंबा म्हणून जय भगवान सेनेचे जय भगवान महासंघाचे बाळासाहेब सानप यांनी आज जो आहे Chakka Jam आंदोलनाची हाक दिली आहे. आता या आंदोलनाला कशा पद्धतीचा प्रतिसाद मिळतो हे देखील पाहणं महत्वाचं ठरणार आहे. दुसरीकडे या आंदोलनात कोण कोण सहभागी होतं आणि जी वंजारी समाजाची एसटी प्रवर्गातून आरक्षणाची मागणी जी आहे ती कशा पद्धतीने पूर्ण केली जाते हे देखील पाहणं आता दीपाली महत्वाचं ठरणार आहे.
निश्चितच आकाश, या आंदोलनावर आपलं लक्ष असेल. तुर्तास धन्यवाद या सगळ्या सविस्तर माहितीसाठी.